नमस्कार मित्रांनो, आपण ही बघताय जे सी बीच्या सहाय्याने विहीर पाडली होती आणि त्या विहिरीच्या आतमध्ये कासव पण आहे, बघताय तुम्ही, तो आतमध्ये गेला. आणि ही विहिरीचं पाणी आपण आपल्या नवीन लावलेल्या झाडांना आपण टाकतो, जेणेकरून आपल्याला घरी जाऊन पाणी आणायची गरज नाही. जे काही आपल्या नवीन झाडांना पाणी लागेल ते आपण इथेच या विहिरीतून टाकू शकतो. आणि हे बघा, हे एक हापूसचं झाड आहे आणि एक केशरचं झाड आहे, हे आपण इथे लावलेलं आहे. आणि झाडं निवडताना सगळीच झाडं आपण घ्यायची नाहीत, आपण पहिले बघायचं की कोणत्या झाडाची पानं मोठी आहेत, झाडाची काडी किती जाड आहे, खोड किती जाड आहे, मग ती झाडं घ्यायची, जेणेकरून त्याची वाढ अतिशय जोमदार होते.